नमस्कार मंडळी, येत्या काही काळात झी मराठीवर मोठे बदल होताना दिसणार आहेत. काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यासोबतच दोन जुन्या मालिकांचा महासंगम सुद्धा दाखवण्यात येणार आहे. तर येत्या सत्तावीस जुलैपासून पारू आणि लक्ष्मी निवास या दोन मालिकांचा महासंगम प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मात्र असं असतानाच या मालिकेत एका दिग्गज अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. याबाबत झी मराठीने स्वतः प्रोमो शेअर करत माहिती दिली आहे. तर पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेच्या महासंगममध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री निर्मिती सावंत यांची एंट्री होणार आहे. या मालिकेमध्ये त्या पद्मा ही भूमिका साकारणार आहेत. पद्मा या लक्ष्मी आणि अहिल्या यांच्या बालपणीच्या मैत्रीण आहेत. काही कारणामुळे त्यांच्यामध्ये दुरावा आला होता. झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये पद्मा लक्ष्मी आणि अहिल्या यांना सांगताना दिसत आहेत की हीच ती तारीख होती ना, सत्तावीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी. आता मी तुम्हाला एक चॅलेंज देत आहे. जर तुम्ही चॅलेंज हरलात तर माझे पाय धरून माफी मागावी लागेल. त्यामुळे आता पद्माने अहिल्या आणि लक्ष्मी यांना कोणते चॅलेंज दिले हे आपल्याला येत्या महासंगमच्या एपिसोडमध्येच पाहावं लागेल. दरम्यान झी मराठीने शेअर केलेल्या महासंगमच्या प्रोमोवर प्रेक्षकांच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. अनेक नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया सुद्धा दिल्या आहेत. निर्मिती सावंत यांच्या एंट्रीमुळे काही प्रेक्षक नाराज झाले आहेत. या दोन्ही मालिकांमध्ये सध्या बघण्यासारखं काहीच नाही, त्यामुळे उगाचच मालिका वाढवण्यासाठी हे सगळं चालू आहे. तर काही प्रेक्षकांनी या नव्या एंट्रीचं स्वागत केलेलं पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास आणि पारू या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांमध्ये एक मोठी एंट्री होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय? यासोबतच या दोन्ही मालिकांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.